तालुक्याचे आमदार शिरीष चौधरी यांच्या बंगल्यासमोर आंदोलन दिनांक नोव्हेंबर सभेत काँग्रेसचे उमेदवार धनंजय चौधरी यांच्या प्रचारासाठी आलेल्या विविध वक्त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शमीभाताई पाटील यांच्या संदर्भात अक्षपहारे वक्तव्य केले होते तेव्हा या वक्तव्याचा खुलासा करावा यासाठी आमदार शिरीष चौधरी यांच्या खिरोदा शहरातील बंगल्यासमोर वंचितच्या उमेदवारांनी आंदोलन सुरू केले होते तेव्हा बघा काय म्हणाल्या वंचितचे उमेदवार शमीभाताई पाटील सेटलमेंट केलेले आहेत आणि याविषयी त्यांनी ठोस भूमिका घेतलेली नाही मी त्या दिवशीच म्हटलं होतं की सोळा तारखेला मी जाहीर आंदोलनाच्या स्वरूपात तुमच्या घराशी येईल आज दुपारी तीन वाजेपासून आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत पण त्यापैकी माझे आमदार शिरीष मधुकरराव चौधरी असतील किंवा धनंजय श्री चौधरी असतील यांच्यापैकी कोणीही कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाहीये आमचं म्हणणं आहे की तुम्ही या लोकांना पाठीशी घालताय जे उघडपणे आमची बदनामी करताय त्यामध्ये त्या रावेर विधानसभा क्षेत्रातील बावीस अशी लोकं आहेत की ती प्राध्यापक आहेत पोलीस दलामध्ये कर्मचारी आहेत शिक्षक आहेत क्लर्क आहेत सरकारी नोकर आहेत आणि हे देखील आंबेडकरी नगर वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन लोकांमध्ये अपप्रचार करतायत की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराविषयी एक नकारात्मकता तयार व्हावी त्यामुळे मला सामाजिक असुरक्षितता निर्माण झालेली आहे आणि या सामाजिक असुरक्षिततेचा जाब विचारण्यासाठी मी श्रीदादा चौधरी यांच्या घरासमोर आंदोलन करून बसलेले आहे माझ्यासोबत जनसमुदाय आहे जोपर्यंत स्वतः श्रीदा चौधरी आणि त्यासोबत काँग्रेसचे उमेदवार येत नाहीत आणि अधिकृत या उत्तर देत नाहीत तोपर्यंत मी इथून हटणार नाही आणि उठणार नाही

आपण कशासाठी आंदोलन करत आहोत रावेर विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार धनंजय शिरीज चौधरी यांच्या प्रचारार्थ गेल्या दोन दिवसांपूर्वी इमरान प्रताप डिडी यांच्या उपस्थितीत सभा पार पडली या ठिकाणी मुकुंद चमकाळ म्हणून जे महाराष्ट्र मोर्चा मोर्चाचे धनंजय श्री चौधरी हे अधिकृत उमेदवार आहे यांच्या स्टेज वरून माझ्यावर माझ्या पक्षावर मी वीस गाड्या मी भाजपाकडून मॅनेज आहे मी लोकांना पैसा देते असा आरोप केला के गेलाय मुकुंद सप्काळींच्या वतीने स्टेजने वरतून तुम्ही आंबेडकरी समुदायाला भेटीस धरणार काय मालकी हक्क आहे का तुमचा काय तुमचा सातबारावर लिहिलंय का, का आंबेडकरी बोलवा मुकुंद सपकाळेंना पण बोलवा क्लिअरिफिकेशन द्या मला चार दिवस झाले व्हिडिओ रिलीज करून किंवा राहुल गांधी आणि नरेंद्र मोदींनी या देशात द्विपक्षीय सत्ता चालेल असा कायदा तरी आणावा म्हणजे इतरांना इलेक्शन मध्ये उभं राहायलाच पडणार नाही तुमचा मार्ग मोकळा तुम्ही दोघं जण फुटबॉल खेळा मध्ये बोलवा ना म्हणजे संवेदनशीलता आहे ना तुमच्याकडे थाम्चारे थाम्चारे चार दिवस झाले व्हिडिओ रिलीज करून त्यांच्यापर्यंत निरोप आला नसेल अहो त्यांचे आजचे बच्चन बघाल बच्च सगळं पोहोचवतात मी तिथून निघाले हे पण आधी बच येऊन पोहोचलेला असेल तुम्ही आता आम्ही सांगतो त्यांना बोलत एवढे संवेदनशील असते तर आम्हाला चार दिवसात संवाद आला बोलवला असत बोलायचं का आता आम्ही आमच्या माध्यमातून आमच्या लोकांना आमची भूमिका क्लिअर लोकांना भूमिका क्लिअर करायची आंबेडकर ना बोलाय नाही सगळं जात आहे सगळं जात आहे निरोप गेला तुम्ही फोन गेले आले की नाही हा ओरडतील ओरडतील घसा कोरडा करतील जातील पण माहितीये आमदार महोदयांना बाजार उभी राहिली तर जोपर्यंत मुद्दा क्लिअर करत नाही तोपर्यंत मी भल्या भल्याच्या दारातून हालत नाही आपला रेकॉर्ड आहे आरोप करतायत तुमचे बघायला आत्ता गाडी क्रॉस झाली वाड्या वाड्यामध्ये जाऊन प्रचाराच्या मोहिमा चालवल्यात तुम्ही आंबेडकरीच लोकांना आताशी धरून उघड लढाई लढायची तर नैतिक राजकारण करा ना अहो तुम्ही गांधींचं नाव घेताना नैतिक राजकारण करा हे बंदी नैतिक राजकारण करते एकाही सभेमध्ये मी तुमच्या नावा बोलले असेल राजकीय वैर करताय की काय आणि तुमचे प्रतिस्पर्धी कोण आहेत भाजप की हे पण ठरवा अगोदर तुमचे प्रतिस्पर्धी विरोधक कोण आहेत तुमचे आता तुमचे चार पा गाडी गेले गाड्यांमध्ये बसून बसून मी तर लिस्ट देईन फोटो देईन पुरावे देईन लोकशाहीचं पेटंट काढले स्वतःच्या नावाने सातबाऱ्यावर लिहून घ्या ना विधानसभा एकशे एकोणावीस गाव सातबाऱ्यावर आहेत द पत्रामध्ये मालकी हक्क करून घ्या की दुसऱ्याच्या बदनाम्या करून आम्ही राजकारण करत बसू आणि आमच्याच घरात आम्ही सगळं करू मी तर गेटच्या आत पण यायला इच्छुक नव्हते माझी बिलकुल मानसिकताने त्यांच्या घरात जाऊन उभं राहण्याची हम्म बस कुठे वळून उभा राहते दिवसभर प्रचाराला फिरायचं परत हे करायचं स्पष्टीकरण घेतल्याशिवाय जाणार नाही मात्र आणि जाहीर स्पष्टीकरण द्यावं नाहीतर सांगाव सांगावं की आमच्याकडून चूक झाली आम्ही खोटे नाटे आरोप केले सगळ्यात महत्वाची गोष्ट बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला किती कौतुक वाटायला पाहिजे कि महाराष्ट्राच्या इतिहासात सगळ्यात पहिल्यांदा एवढ्या खालच्या स्तरात ज्यांना